श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळी अगदी जवळ येत आहे आणि आपल्याला आता लक्ष्मी मातेसाठी काही सेवा करायच्या आहेत. लक्ष्मी मातेला आपल्याला दिवाळीमध्ये बोलवण्याआधी माता नाही म्हणतायत, अलक्ष्मीला घरातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, ज्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दिल्या जातात. आणि दिंडोरी प्रणित केंद्राच्या त्या दिवाळी संचामध्ये त्याचे संपूर्ण साहित्य उपलब्ध आहे. त्यामुळे सर्वांनी केंद्रात जाऊन संपूर्ण किट आणा, जेणेकरून तुम्हाला त्या सेवा व्यवस्थित करायला मिळतील. आता ज्यांना किट आणता येणार नाही त्यांनी काय करावे, तर त्यांनी मी जे तुम्हाला आता ह्यातलं साहित्य सांगणार आहे, हा आहे केंद्रातील दीपावली संच. आरोग्य लक्ष्मी आणि आरोग्य आणि लक्ष्मी प्राप्तिकारक श्री गुरुपीठ येथील प्रसादरूपी रुपायचे नाणे सुद्धा यामध्ये आहे. परमपूज्य गुरु माऊलींनी सर्व भाविक आणि सेवेकऱ्यांना आपल्यासाठी दीपावलीसाठी खास त्यांनी हे दिलेले आहे. यावर्षी थोडे रेट वाढवलेले आहेत, म्हणजे 251 रुपये त्यांनी घेतलेले आहेत. तर चला तुमच्या समोरच बघूया की यावर्षी केंद्राच्या या सेवेमध्ये काय काय बदल झालेला आहे. याच्यापूर्वी आपण बघत होतो त्यामध्ये गोमूत्र, मला वाटते गुलाबजल, 5 कमळगट्ट्याचे मणी, दशांश धूप, पंचगव्य आणि काय असायचे, कमळगट्ट्याचे मणी सांगितले हा, आणि पिवळी मोहरी आणि उटणे एवढं असायचं. आता यावेळच्या साहित्यात बघूया. हे बघा, आता मी तुमच्या समोरच ओपन केलाय. हिना अत्तर गेल्या वर्षी पण होतं, हे बघा, हे हिना अत्तर आहे. आता हेच 25 रुपयाचे, असं 1 रुपयाही जास्त घेतलेला नाही आपल्याकडून. सुगंधी उटणे, अभ्यंग स्नानासाठी सुगंधी उटणे 18 रुपयाचे. तशा मी तुम्हाला सगळ्या किमती नाही सांगत बसत, पण जे तुम्हाला आणायचं आहे त्यासाठी आयडिया देते की 20 रुपये, 25 रुपये, 18 रुपये. सर बेला. त्यानंतर आहे दशांश धूप. हा पण गेल्या वर्षी थोडं पॅकेजिंग वगैरे वेगळं होतं, हे चांगलं आहे. दशांश धूप 25 रुपये, तिसरं साहित्य. त्यानंतर आहे कृष्णा गोदावरी जल. आता ह्याच्याऐवजी तुम्ही काय घेऊ शकता, तर गुलाब जल घेऊ शकता, गंगाजल घेऊ शकता. गोमूत्राची एक बॉटल आहे, पंचगव्य एक पाकिट आहे, त्यानंतर हर्बल वैदिक प्रीमियम सोप, आता हे आपलं ऑप्शनल आहे, आपण दुसराही आणू शकतो. त्यानंतर पिवळी मोहरी, ही पण आपल्याला कुठेही मिळते. ही रक्षा केंद्रामधून तुम्ही रक्षा मागू शकता किंवा आपल्या घरामध्ये तारक मंत्र म्हणतानाच जी रक्षा असती रोजच्या सेवेची ती सुद्धा चालेल, पण ही केंद्रामध्ये होम हवन केलेली असते. त्यानंतर कमळगट्ट्याचे मणी, एवढे मणी दिलेले आहेत. आणि ही आहे पोटली, पोटलीमध्ये पण कवड्या दिसतायत, धने आहेत, अशा पद्धतीने ही पोटली त्यांनी दिलेली आहे. आता आपण सेवेकडे वळूया. आता मला जेवढं माहिती आहे 13 तारखेला कालाष्टमी चालू होत आहे आणि 20 तारखेला या वर्षीचं लक्ष्मीपूजन आहे. 20-21 दोन्ही दिवशी पण करू शकता. तर तुम्हाला आता मी सांगते सेवा कशी करायची. आता जर तुम्ही हे केंद्रातलं आणलं असेल तर तुम्हाला या माहिती पत्रकामध्ये संपूर्ण माहिती आहे सेवेची, फक्त तारीख लक्षात घ्या 13 ते 20. आता तरी पण माझं काम आहे की तुम्हाला सांगणे, आर्थिक उन्नती, उत्तम आरोग्य यांचा सुवर्णयोग साधून आरोग्याची, समृद्धीची, संपन्नतेची दीपावली साजरी करूया. परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्व सेवेकऱ्यांना चतुर्विध पुरुषार्थ साध्य होण्याकरता दीपावलीच्या पर्वकाळात अतिउच्च कोटीच्या दुर्मिळ तसेच आरोग्यदायी आत्मउन्नतीकारक जीवनाकरता अनेक सेवा आतापर्यंत प्रदान केलेल्या आहेत. दीपावली पर्वकाळ अश्विन कृष्ण 8 ते कार्तिक शुद्ध 2, दिनांक 13/10/2025 ते 23/10/2025. दीपावली पर्व काळात पंचगव्य श्रीनिवास सुगंधी उटण्याने, म्हणजे ह्याने आता काय हे सांगायला नको खरं तर, उटण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. वर्षभर वापर केल्यास अतिशय उत्तम राहील. दररोज सायंकाळी, आता किती तारखेपासून, 13 तारखेपासून 23 तारखेपर्यंत सांगितलेलं आहे, म्हणजे दिवाळी 2 दिवस सुद्धा ही सेवा करायची आहे. सायंकाळी तुळशीच्या पूजनानंतर देवासमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून सद्गुरू दशांश धूप लावावा. संपूर्ण घरात परिसरात साधे गोमूत्र शिंपडावे व गोदावरी गंगाजल शिंपडावे. सायंकाळी घरात सात्विक वातावरण म्हणजेच बरी सात्विक वातावरण, टीव्ही, टेप बंद करावा. घरासमोर, देवासमोर, तुळशीसमोर रांगोळ्या काढाव्या, पणत्या लावाव्यात. श्री लक्ष्मी मातेच्या कृपाप्रसादाची तसेच आर्थिक प्रगतीची सेवा ही पुढील पर्व काळात सांगितलेल्या तारखेला करावी. दिनांक 13 ऑक्टोबर 13 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025. अभ्यंग स्नानानंतर सकाळी देवपूजेत परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त वाचून अभिषेक करा. हिना अत्तर लावा. कुलदेवाच्या टाकावर, कुलदेवतेच्या टाकावर श्री सुक्ताने अभिषेक करत कुंकुमार्चन करावे. दिवाळी पर्व काळात म्हणजे 13 ते 23 या काळात सर्वप्रथम परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पंचोपचार पूजा करून श्री स्वामी स्तवन तसेच एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. परिसर शुद्धी, संरक्षण तसेच अलक्ष्मी निसारण होण्याकरता श्री गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी हातात घ्यावी. 11 वेळा वल्गा सुक्त आणि काल भैरवाष्टक म्हणून ती जी मोहरी आणि थोडीशी विभूती आहे ती सगळ्या घराच्या कानाकोपऱ्यात टॉयलेट बाथरूम सोडून टाकावी. आता ही सेवा झाल्यावर ह्याच्यातील 2 कमळगट्ट्याचे मणी हातात घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा म्हणावा. हातात घ्या आणि या बोटांनी तुम्ही करू शकता किंवा डाव्या हातात माळ नाही खरं बरं वाटत, समोर ठेवा कमळगट्ट्याचे मणी आणि तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ कमलात्मक मंत्र तुम्ही म्हणू शकता. 16 वेळा षोडशी मंत्र म्हणावा आणि 2 मणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवावेत. दीपावली अमावस्येच्या दिवशी सकाळी तुपाने पुढील मंत्राचे हवन करावे. 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, 24 वेळा गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र. या मंत्राच्या स्वाहाकारानंतर रोज जप केलेले कमळगट्ट्याचे मणी तुपात भिजवून 16 वेळा श्री कमलात्मक मंत्राने मण्यांचा स्वाहाकार करावा. दीपावलीच्या अमावस्येच्या दिवशी, दीपावलीची अमावस्या 20 तारखेला दुपारी लागत आहे आणि 21 तारखेला प्रदोष काळाच्या आधीच थांबत आहे, त्यामुळे 20 तारखेला लक्ष्मीपूजन आहे. काही जण 21ला पण करत आहेत, मग ते दिवस तुमचे तुम्ही ऍडजस्ट करा. आता बाकीच्या ज्या सेवा ह्याच्यामध्ये आहेत त्या तुम्हाला मी नंतर सांगेन. बाकी तुम्हाला सांगते, दीपावली संचात अखंड लक्ष्मी प्राप्ती करता श्री मातेस प्रिय असलेली एक नारायणी पोटली दिलेली आहे. लक्ष्मी पूजन झाल्यानंतर श्री नारायण पोटली, लक्ष्मी पूजा आपली झाली की ही नारायण पोटली हातात घेऊन सेवा करावी व सकाळी तिजोरीमध्ये ठेवावी. कोणती सेवा करायची आहे? श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ ही हातात घेऊन, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ, श्री सुक्त व पुरुष सुक्त एक वेळा किंवा 16 वेळा, श्री नारायणी पोटली, लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्या, सफेद गुंजा, गोमती चक्र, श्री गुरुपीठातील प्रसाद रूपी लक्ष्मी प्राप्तिकारक रुपयाचे नाणे व इतर लक्ष्मी प्राप्तिकारक वस्तूंसह ती ठेवावी. बलिप्रतिपदा पाडवा ह्याचा आपण नंतर सांगूया. पूजा कशी करायची ते पण मी नंतर सांगते. रांगोळी रोज कोणती काढायची आहे? लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, गाईची पावले, गोपद्म, लक्ष्मीची पावले. हे बघा या ठिकाणी तर हे सगळ्यांनाच येतं, किंवा तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या जर तुम्हाला दिवाळी संच मिळालेला नसेल. बाकी व्हिडिओ ऐकत ऐकत तुम्ही सगळी जी ही माहिती आहे ती तुम्ही हे करू शकता, म्हणजे लिहून घेऊ शकता ज्यांना संच नाही आणायचा आहे किंवा असतं ना प्रत्येकाचा. तर या पोटलीत ते 1 रुपयाचं नाणं वगैरे सगळं दिलेलं आहे. हे उटणे आहे, पुन्हा एकदा सांगते म्हणजे तुम्हाला आणायला बरं पडेल. पोटलीमध्ये काय काय साहित्य आहे ते पण सांगितलेलं आहे. हे कमळगट्ट्याचे मणी पण आहेत. दशांश धूप घर कुठलाही वापरलात नाही, हे आणलं तर सांगते. पिवळी मोहरी आहे, पंचगव्य आहे, हिना अत्तर आहे, साबण काय ऑप्शनल आहे असं मला वाटतं, पण त्यांनी आपल्याला हा दिलेला आहे हर्बल प्रीमियम सोप आणि गोमूत्र आणि गंगाजल एवढं साहित्य आहे आणि विभूती. तर हा सेट आणला तर सेवा करा. आणून इकडं तिकडं कुणीही ठेवतच नाही. स्वामी भक्त मला तर वाटते असा कुठला नाहीये की आणेल आणि कुठंतरी धुळकात पडेल, पण 100% स्वतः करण्याचा प्रयत्न करा. आता मेन प्रश्न राहतो की आमचा या तारखांमध्ये पिरियड आहे तर आम्ही काय करावं. आता मला वाटते 12, 13 तारखेला अजून वेळ आहे. तुम्ही आधीपासून ही सेवा करू शकता, किंवा जर तुम्हाला 13 पासूनच करायची असेल आणि मध्ये 4 दिवस आले तर पुढं जो 5वा दिवस येईल त्यापासून ही डबल डबल तुम्हाला सेवा करावी लागेल. त्यापेक्षा जर ज्या महिलांची आता माझी कशी होऊन गेली आहे, मला माहिती आहे की मला पुढे ही सेवा करता येणार आहे, मला कुठलाही प्रश्न नाही. पण ज्यांना माहिती आहे बरोबर आपली त्या दिवसात तशी प्रॉब्लेम काही येणार आहे त्यांनी आधीपासून सुरुवात करा किंवा दोन दोन वेळा एक दिवसाची सेवा तुम्हाला एक म्हणजे एक दोन दिवसाची सेवा एका दिवसात अशी तुम्हाला करायची आहे.
तर माझ्या मते तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण समजला असेल. समजला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने आपले स्वामी परिवार या नवीन चॅनेल कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपण काढलेले आहे, त्याही चॅनेलला भरभरून प्रेम द्या, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या या दोन्ही चॅनलवरचे आध्यात्मिक व्हिडिओ बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.